खरं तर मी सुरुवातीला म्हटलं त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहत आहे आणि याच वाऱ्याची दिशा ओळखण्यासाठी बखर महाराष्ट्र दौरा करत आहे आणि या दौऱ्याची सुरुवात करताना आपण राजधानी साताऱ्यामध्ये पोहोचलो आहे. सध्या साताऱ्यामध्ये निवडणुकीचा अर्ज सगळ्यांनी दाखल केलेला आहे आणि प्रचाराचा नारळ सगळ्यांनी फोडला आहे. असाच प्रचाराचा नारळ इथे RPI Rajendra Gavai गटाच्या नेत्यांनी सुरू केला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी भिसे आहेत. दादा, काय सांगाल, काय विजन घेऊन जात आहे RPI गटाकडून? तुम्ही साताऱ्यामध्ये नगरपालिका लढवताय आणि तुम्ही नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल?
सर्वांना जय भीम आणि जय लहुजी. आम्ही सातारा शहरामध्ये republican party of इंडियाच्या वतीनं सातारा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या सातारा शहरामध्ये आमच्या सर्वांची गेल्या 40-45 वर्षापासून नाळ जुडलेली आहे, परंतु या सातारा शहरामध्ये विकास हा फक्त कागदावरच राहिलेला आहे. खऱ्या अर्थानं विकास हा जनतेसाठी असला पाहिजे आणि ही भूमिका घेऊन आम्ही republican party of इंडियाच्या माध्यमातून ही निवडणूक लढत आहे. सातारकर नागरिकांच्या ज्या प्रमुख समस्या आहेत त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, पर्यटनाचा विकासाचा अभाव असेल, सामाजिक समता असेल, या पंचसूत्रावर आम्ही आधारित या निवडणुकीला सामोरं जातो आहे. त्याचबरोबर ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यामध्ये स्वच्छ मुबलक पाणी असेल, या ठिकाणी सातारा नगर परिषदेच्या आमच्या शाळा आहेत की ज्या शाळांची पटसंख्या खूप प्रमाणामध्ये कमी होत आहे आणि गोरगरीब आमच्या मुलांना शिक्षणासाठी खाजगी शाळांमध्ये जावं लागतं आहे. तर आम्ही सर्वसामान्य नागरिकांसाठी या शाळा ह्या डिजिटल करून पटसंख्या कशा पद्धतीनं वाढेल या सर्व भूमिका घेऊन आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
या सगळ्यांमध्ये आपल्याला काही नगरसेवक पण आहेत. काय तुमचं तुमच्या प्रभागासाठी तुमचं विजन काय असणार आहे, काय तिथं लोकांना तुम्ही सुविधा देणार?
सर्वप्रथम जय भीम. मी नगरसेवक पदासाठी RPIमधून फॉर्म भरलेला आहे. तर आमच्या वॉर्डमध्ये ज्या पण अत्याधुनिक सुविधा नाही आहेत त्या देण्याचा मी प्रयत्न करेन.
हां
जसं की आरोग्य असेल, शिक्षण असेल, जास्तीत जास्त म्हणजे नगरपालिकेच्या शाळांमध्ये जे डिजिटलायझेशन झालं नाही आहे ते करण्याचा आणि मुलांना जास्तीत जास्त अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी आणि बेरोजगारीचा जो प्रश्न आहे वॉर्डमध्ये, जे की मुलांना म्हणजे सुशिक्षित बेरोजगार.
हां बर बर नक्कीच अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही उल्लेख केलात, पण या सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत का उपलब्ध झाल्या नाहीत किंवा का त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही असं तुम्हाला वाटतंय?
हां, सुशिक्षित जे उमेदवार हवेत त्या त्या वॉर्डसाठी किंवा त्या दृष्टीने विचार करण्यासाठी असं मला वाटतं आहे की त्यामुळे पण त्यांचं तेवढं काय म्हणतो डेव्हलपमेंटच्या दृष्टीने तेवढा विचार झालेला दिसत नाही आहे.
हां बर.
तर त्यासाठीच मी म्हणजे उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
बर,
हां, जेणेकरून बेरोजगारीचा प्रश्न असेल किंवा इतर सुविधांचा, पाणी, आरोग्य सगळ्याच मिळाव्यात यासाठी मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
ठीक आहे, नक्कीच. यामध्ये सातारा हा पुढच्या 50 वर्षामध्ये कशा पद्धतीने विकसित व्हावा, एक नगरसेवक म्हणून पुढच्या 50 वर्षाची काय दूरदृष्टी या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही ठेवताय आणि निवडणुकीला सामोरं जाताय?
जय भीम. मी प्रभाग क्रमांक 8मधून उभी आहे. मी झोपडपट्टीवासियांसाठी लढत आहे आणि लढणार पण आहे. त्यांचे जे घरे आहेत ते मोडण्याचा प्रयत्न चालला आहे, तो त्यांच्या त्याच जागेवर भेटावं किंवा तिथले गरीब मुलं वगैरे आहेत त्यांना शाळा, शिक्षण, परत शौचालये, गटरे ही सगळ्यांची कामं मी करून देईन.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नक्कीच सध्या निवडणुकीचं वारं प्रचंड वाहत आहे आणि इथे मोठी रणधुमाळीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे साताऱ्यामध्ये अनेक वेगवेगळे पक्ष आहेत, संघटना आहेत, त्यांच्याकडून देखील या ठिकाणी या निवडणुकांमध्ये आपले उमेदवार जे आहेत ते उतरवायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता अवघ्या काही 1-2 दिवसांवरतीच माझ्या माहितीप्रमाणे अर्ज मागं घ्यायची तारीख उद्याच आहे आणि त्यामुळे आता उद्या खरं तर सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोण कुणासमोर असणार आहे हे सगळं उद्या स्पष्ट होईल. मात्र आता सध्या निवडणुकीचा प्रचार सध्या सुरू आहे, जोमात सुरू आहे, हे सगळं आपल्याला चित्र पाहायला मिळते. आणखी काही नागरिकांशी या ठिकाणी बोलूया आणि इथे जर आपल्याला इतर जे या ठिकाणी मुख्य लढती होणार आहेत, भाजप असेल किंवा राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट असतील, यांचे काही पदाधिकारी किंवा नेते मंडळी भेटले तर आपण त्यांच्याशी देखील बातचीत करूया.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.